आजच्या या मंगलमय प्रसंगी अगदी सकाळच्या वेळेला आपण आलेलो आहोत लुंबिनी वनामध्ये. लुंबिनी वनातील हे बघा आपण, हे अगदी धुक्का असल्या कारणाने काहीही या ठिकाणी दिसत नाही आपल्याला. हे सर्व आपल्या धम्मसहलीतील सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आता गाड्यांमध्ये उतरून लुंबिनीकडे जात आहोत, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला ते ठिकाण म्हणजे पवित्र लुंबिनी वन. आणि या लुंबिनी वनामध्ये या ठिकाणी उपासक आता विहाराकडे, मेन टेम्पलकडे निघालेले आहेत. या वातावरणाचा सुद्धा आपले उपासक खूप आनंद घेत आहेत. हे धुक्याचं वातावरण आहे आणि खूप छान वाटते आहे. बघा प्रिय सज्जनांनो, ही अखंड ज्योत आहे. हे अखंड ज्योत सतत बाराही महिने 24 तास कंटिन्यू ही ज्योत या ठिकाणी जळत असते. आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक बघा, प्रिय सज्जनांनो, माझ्या पाठीमागे बघत आहात, ही अखंड ज्योत आहे. कंटिन्यू बाराही महिने 24 तास कंटिन्यू ही ज्योत या ठिकाणी तेवत असते. आणि अगदी लुंबिनीच्या मेन टेम्पलच्या रस्त्यामध्ये सुरुवातीला ही अखंड ज्योत आहे. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आपण बघत आहोत, पूर्ण राऊंड मारून या ठिकाणी आता मेन टेम्पलकडे जाताना दिसत आहोत. वातावरण अतिशय खूप धुक्याचं वातावरण आहे. अगदी जवळचं काही आपल्याला दिसायला तयार नाही आहे, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी आलेले आपल्याला पाहावयास मिळतात. ही अखंड ज्योत आहे, आपण बघत आहात. ही अखंड ज्योत बाराही महिने 24 तास ही ज्योत या ठिकाणी तेवत राहत असते. हे बघा, बाल सिद्धार्थ यांचा हा पुतळा या ठिकाणी दाखवलेला आहे.
तर प्रिय सज्जनांनो, आता आपण आलेलो आहो लुंबिनी वनामध्ये आणि ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला ते ठिकाण लुंबिनी आणि लुंबिनीचं मेन टेम्पल बघण्यासाठी जाणार आहोत. ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला ते अगदी जवळून आपल्याला त्या ठिकाणी बघता येणार आहे. तर विहाराकडे, मेन टेम्पलकडे जाताना रस्त्यामध्ये सुरुवातीला आपण अखंड ज्योत बघितली की जी ज्योत 24 तास 12ही महिने कंटिन्यू ती ज्योत तेवत असते. तिथून थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बाल सिद्धार्थाचा या ठिकाणी पुतळा, या ठिकाणी स्टॅच्यू उभा केलेला आहे. हा विहाराकडे, मेन टेम्पलकडे जाताना सुरुवातीलाच बाल सिद्धार्थाचा हा स्टॅच्यू या ठिकाणी उभा केलेला आहे. या स्टॅच्यूमध्ये एक बोट असं वरती आकाशाकडे आहे आणि एक बोट असं खाली धरतीकडे आहे. आपण बघत आहात या स्टॅच्यूमध्ये. तर याचा अर्थ असा आहे की या पृथ्वी तलावर, या भारतामध्ये सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, याला फक्त साक्षी वरचं आकाश आहे आणि खालची धरती आहे, असं या स्टॅच्यूमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर आपण बघत आहोत, हा खूप छान असा या ठिकाणी बाल सिद्धार्थाचा हा पुतळा आपण बघत आहोत. अतिशय सुंदर गोल्डन कलरमध्ये सिद्धार्थ गौतमाचा हा स्टॅच्यू या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आता भेट देत आहेत. आता लगेचच इथून आपण मेन टेम्पलकडे आपण रवाना होणार आहोत. मेन टेम्पलचं दर्शन झाल्यानंतर साईट सीन जवळपास बरेच पॉईंट आहेत, ते बघण्यासाठी जाणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता आतमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत.
कोनी म एकछिन ल, म चाहिँ अलिक याद नगरेको छु, कता जानु। यहाँछिन आपा आउँदैछ। हुन्छ, म पर्खिन्छु।
यता, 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 आई।
यहाँछिन। पछाडि कोही रहेको छ? आजोङ।
हाय, हाय.
आजोङ मात्रै। आमा आपा गयो।
अगदी धुकं असल्या कारणाने आपल्याला बाकी परिसर काहीच दाखवता येत नाही.
तर प्रिय सज्जनांनो, आपण आलो आहोत आता या तिकीट घराजवळ. आता आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी तिकीट काढतील आणि तिकीट काढल्यानंतर आता मेन टेम्पलला भेट देण्यासाठी लुंबिनीमध्ये आतमध्ये प्रवेश करतील. या ठिकाणी तिकीट घर आहे, आपण बघत आहोत. या ठिकाणी प्रत्येक माणसाला या ठिकाणी तिकीट घ्यावं लागते, परंतु या ठिकाणी बौद्ध भिक्षूंना मात्र तिकीट नाही आहे, हे विशेष आहे. कारण बऱ्याच ठिकाणी लेणीवर हो, किल्ल्यावर हो, कुठे हो, भिक्षूंचे तिकीट घेतल्या जाते, परंतु एकमेव ठिकाण असं आहे की लुंबिनी, की ज्या ठिकाणी भिक्षूंचं या ठिकाणी तिकीट घेतलं जात नाही. आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक घेतले की तिकीट?
80 50 रुपये तिकीट आहे. कॅश कोण करायचं?
चप्पल घर आहे हे, चप्पल जुता या ठिकाणी जमा करावं लागते आणि आतमध्ये प्रवेश करावा लागतो. अशा पद्धतीने या ठिकाणी चप्पल जुता जमा करावा लागतो.
मोजा लाउनु पर्छ नि चिसो लाग्छ।
अशा पद्धतीने या ठिकाणी चप्पल जुता जमा करून आता पुढे मेन टेम्पलकडे आता निघालेले आहेत, आपण बघत आहोत.
लाईनमा।
समोर बघत आहोत आपण, हे मेन टेम्पल आहे, परंतु ते विहार पण व्हाईट कलरमध्ये आहे आणि धुक्याचं वातावरण आहे, त्यामुळे आपल्याला दिसणं मुश्किल आहे.
आयो, आयो, कम्प्लिट। सबै भित्र जानुभयो, आउनु। 48, तपाईँसँग 49 भयो। तपाईँसँग 49 टक्क भयो।
जय भीम मंडळी, खूपच थंडी आहे.
तिथे गेले की काढून ठेवायचं मग.
साधू साधू साधू. आपण बघत आहोत हे मेन टेम्पल आहे. विहार पण पांढऱ्या कलरचा आहे आणि धुकट वातावरण असल्या कारणाने बिल्डिंग दिसणं पण मुश्किल झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आतमध्ये प्रवेश करणार आहेत. आतमध्ये मोबाईल बंद असल्या कारणाने आपण आतमधला काही भाग आपण पाहू शकणार नाहीत. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्या कारणाने आतमधला भाग आपण बघणार नाही, आपल्याला दाखवू शकणार नाही. परंतु विहाराच्या बाहेर निघाल्यानंतर पूर्ण परिसर आपल्याला या माध्यमातून दाखवले जाईल. आतमधला जे मेन टेम्पलचा जो भाग आहे तो मात्र आपल्याला दाखवले जाता येणार नाही, कारण मोबाईलला बंदी आहे. मोबाईलला बंदी असल्या कारणाने आतमधला भाग आपल्याला दाखवता येणार नाही. आज पूर्ण दिवसभराचं जे काही आहे हालचाल ते आपल्याला दाखवले जाईल, परंतु या मेन ठिकाणचा आतमधला कुठलाही भाग आपल्याला दाखवले जाणार नाही, कारण आतमध्ये मोबाईल बंद आहे. आणि म्हणून आतमध्ये ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला त्या ठिकाणची जी जागा आहे, तिथला जो परिसर आहे, विहाराच्या आतमधला काही आपल्याला दाखवले जाणार नाही, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आता नेमकंच या विहाराच्या बाहेर निघालेलो आहोत आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी दिसत आहेत बघा. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आता मेन विहाराच्या बाहेर आलेले आहेत. आपण बघत आहोत धुकं खूप आहे. धुक्याच्यामुळे बरंच काही आपल्याला पाहण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे बघा.
बघा, या ठिकाणी सर्वीकडे ओलं झालेलं आहे, कुठेही बसण्यासाठी जागा नाही आहे. अगदी धुक्का आहे, धुक्यामुळे पूर्ण वदाळ पडलं, धुक्यामुळे सर्व ओलं झालेलं आहे, बसणं सुद्धा शक्य नाही आहे. बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. दुतियंपि ततियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. दुतियंपि ततियंपि.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
छान, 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 छान.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamana sampuṇṇa. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha.
Āma bhante.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā.